पुण्यातील मिरवणुकीला बत्तीस तास, नियोजन करूनही रखडली मिरवणूक. डीजे फटाक्यांच्या आतषबाजीनं विलंब. पुणे शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीला यंदा विक्रमी वेळ लागला. संथ गतीनं मिरवणूक चालल्यानं बाप्पाच्या विसर्जनासाठी तब्बल बत्तीस तास लागले. सरासरी तीस तासांचा विक्रम यंदा मोडीत निघालाय. यंदा मिरवणूक कमी वेळेत करण्यासाठी पुणे पोलिसांचे प्रयत्न होते. मंडळांबरोबर बैठका झाल्या. मानाच्या गणपतींची विसर्जन मिरवणूक लवकर सुरू करण्यात आली. मात्र तरीही पुणे पोलिसांचं सूक्ष्म नियोजन फसलंय. पोलिसांनी मिरवणुकीसाठी योग्य नियोजन केल्याचा दावा केला होता, मात्र प्रत्यक्ष परिस्थिती वेगळीच दिसत होती. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं पांचाळेश्वर घाटावर नऊ वाजून तेवीस मिनिटांनी विसर्जन झालं. रात्री दोन नंतर टिळक रोडवरची गर्दी ओसरली, मात्र सकाळी दहा नंतर पुन्हा डीजेचा दणदणाट सुरू झाला. शनिवारी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मिरवणूक संपली. मेट्रोनं मोठ्या संख्येनं नागरिक आले होते. वाहनांची संख्याही जास्त असल्यानं त्याचाही परिणाम मिरवणुकीवर झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
मिरवणूक लवकर संपेल ही आमची कधीही उद्दिष्ट किंवा टार्गेट नव्हती. या मिरवणूकमध्ये सर्व प्रकारचे शहराचे मंडळांना या मुख्य रस्त्यावर योग्य वेळ आणि समय त्यांना भेटायला पाहिजे आणि फक्त काही ठराविक मंडळाला जास्ती वेळ आणि काही इतर मंडळाला कमी वेळ, अशा प्रकारचे जे गैरसमजुती झाला होता ते आम्ही समन्वयाने रिझॉल्व्ह केले होते.
मिरवणूक अत्यंत संथ गतीनं पुढे सरकत असल्यानं नागरिकही हैराण झाले होते. मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून नाच, गाणी आणि फटाक्यांची आतषबाजी होत होती. विशेषतः अलका टॉकीज चौकात मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गर्दीच्या ठिकाणी फटाके उडवल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. मंडळांच्या कार्यकर्त्यांना नियंत्रित करण्यात पोलिसांना अपयश आल्याचं चित्र होतं. पोलिसांनी प्रत्येक मंडळाला वेळेवर विसर्जन करण्याची विनंती केली, मात्र मंडळांनी या आवाहनाला प्रतिसाद दिला नाही. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये विसर्जन मिरवणुकीला साडेसहा तास लागले होते. त्यानंतर मिरवणुकीच्या तासांमध्ये सातत्यानं वाढ झाली आहे. दोन हजार बावीस मध्ये एकतीस तास, दोन हजार तेवीस साली तीस तास पंचवीस मिनिटं, दोन हजार चोवीस ला तीस तास पंधरा मिनिटं आणि यंदाच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस ला तब्बल बत्तीस तास लागलेत. मात्र या विलंबामुळे सर्वसामान्य पुणेकरांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागलं. वाहतूक कोंडी, सार्वजनिक व्यवस्थेवरील ताण आणि शांततेचा भंग यामुळे नागरिक त्रस्त झाले.
पुणे पोलीस आणि गणपती मंडळांमध्ये समन्वयाचा अभाव दिसला. मंडळांकडून नियमांची पायमल्ली झाली, त्यामुळे मिरवणूक रेंगाळली. यंदाच्या मिरवणुकीतील चुका टाळून पुढील वर्षी वेळेत मिरवणूक पार पडेल अशी आशा आता बाळगूया.
पुण्यातील विसर्जन मिरवणुकीला बत्तीस तास लागलेले आहेत आणि ही मिरवणूक पुणे पोलिसांनी यशस्वीरित्या अ, पार केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर विलंब लागला याचं कारण असं सांगितलंय पोलीस आयुक्तांनी की सर्व मंडळांना समान वेळ मिळाला पाहिजे. त्याचबरोबर पुणेकरांची मोठी गर्दी जी आहे ती रात्री झालेली होती, त्यामुळे अनेक मंडळ जे आहेत ते लक्ष्मी रोड, कुमठेकर रोड आणि केळकर रोडवरून पुढे निघत नव्हते. गेल्या पंधरा वर्षातील ही सर्वात लांबलेली मिरवणूक आहे. दोन हजार पाच मध्ये हीच मिरवणूक जी आहे ती तेहतीस तास चाललेली होती आणि त्यानंतर म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये ही मिरवणूक जी आहे ती बत्तीस तास चालली आहे. कॅमेरा सुनील भोसलेचा सागर, Saam T V, Pune.